हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे टमाटरचं भरीत. टमाटरचं भरीत बनवत आहे. हे बघा, फार कमी सामग्रीमध्ये टमाटर भरीत बनते. मी एवढे टमाटर घेतलेले आहे. हे चार मिरच्या कापून घेतलेल्या आहे, साखर, लसूण पेस्ट. पॅन ठेवलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत टमाटर कापून घेत आहे. या पद्धतीने असं टमाटर कापून घ्यायचे. याचप्रमाणे एवढे टमाटर कापून घ्यायचे, असे कापून घ्यायचे. एक पाऊण चम्मच मोहरी घालत आहे, एक पाऊण चम्मच जिरा, तीन चार मिरच्या कापलेल्या होत्या त्या घातलेल्या आहे, थोडा कढीपत्ता घातलेला आहे, अद्रकचा पेस्ट थोडा एक चम्मच घातलेला आहे मी. असं परतून घ्यायचं, मस्त तेलामध्ये होऊ द्यायचं. थोडा मसाल्याला कलर आला अद्रक लसूणला का एक चम्मच धने पावडर, जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर एक चम्मच, कलर यांनी छान कलर येतो. एक हळद एक चम्मच कलरसाठी. टमाटर कापून घेतलेले यामध्ये असे घातलेले आहे. मस्त याला थोडं नरम होईपर्यंत करायचं. थोडं पाणी घालणार आहे, अर्धा गिलास पाणी घातलेलं आहे, अर्धा गिलास. चवीनुसार मीठ, नुसार मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ, एक चम्मच हिंग घातलेला आहे, एक चम्मच छोट्या चम्मचने. याला दहा मिनटं कवर करून घेणार आहे. थोडे टमाटर नरम झाले म्हणजे तिचं पाणी आणि साखर घालायची. हे टमाटर नरम झालेले आहे, दहा मिनटं झाले होते. दहा मिनिटानंतर आपण हे मस्त नरम झालेले आहे बघा. आता या यामध्ये दोन चम्मच चिंचेची चटणी घालत आहे. चिंचे दोन चम्मच घातलेले आहे टमाटरमध्ये. आणि यामध्ये दोन चम्मच, एवढा चम्मच आहे मोठा चम्मच, दोन चम्मच इमलीची चटणी घातली. त्यानंच दोन चम्मच साखर घालत आहे किंवा गूळ घालू शकता. मी साखर घातलेली आहे. याला मस्त असं घोलून घ्यायचं, छान भरीत बनते. याला आता पाच मिनटं कवर करून ठेवत आहे. हे बघा मस्त झालेले आहे. कवर काढलं, छान झालेलं आहे भरीत, टमाटरचं भरीत. छान मॅश करून घ्यायचं याला. आणि पॉटमध्ये मी आता हे काढणार.
काही नाही मिळणार आता. चला चला पटकन. चला.
हां, हे झालेली आहे, हे भरीत झालेलं आहे. बघा किती मस्त झालेलं आहे, काय ते छान टेस्टी झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.